सामाजिक बांधिलकीतून प्रतिवर्षी जिल्हास्तरावर गुणवंतांचा सत्कार व करिअर मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात येतो. याही वर्षी जिल्हाभरातून वीरशैव लिंगायत कर्मचारी बंधू भगिनी यांच्या सहकार्याच्या माध्यमातून गुणवंतांचा हा भव्य कार्यक्रम, दिव्य कार्यक्रम दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सप्तगिरी बँकेट हॉल, कौठा, नांदेड येथे पार पडला. या सन्मान कार्यक्रमात चालू वर्षातील वीरशैव लिंगायत समाजाच्या जाती व पोटजातीतील यू पी एस सी व एम पी एस सी निवड उमेदवार, नीट चारशे पंच्याहत्तर, I I T J E E प्रवेश पात्र विद्यार्थी, एच एस सी पंच्याहत्तर टक्के व एस एस सी ऐंशी टक्केपेक्षा अधिक गुण प्राप्त करणारे विद्यार्थी, इयत्ता आठवी व पाचवी शिष्यवृत्ती तसेच जिल्हा गुणयादी समाविष्ट विद्यार्थी, नवोदय शाळा प्रवेशित विद्यार्थी, शासकीय सेवा प्रवेशित उमेदवार, सेवानिवृत्त कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रस्तुत कार्यक्रमात मान्यवरांकडून विद्यार्थी, पालक यांसाठी करिअर मार्गदर्शन माजी शिक्षण संचालक गोविंद नांदेडे यांनी केले. यावेळी प्रमुख उपस्थिती विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांची उपस्थिती होती.
शिवा संघटनेअंतर्गत शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मागच्या अठ्ठावीस वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील गुणवंतांचा सत्कार घेतला जातो. याही वर्षी जिल्ह्यातल्या दोनशे ऐंशी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येनं वीरशैव लिंगायत समाजामध्ये मग U P S C, M P S C, I I टीपासून ते सिव्हिल सर्व्हिसेस आणि एम बी बी एस आणि इंजिनिअरिंगपासून या सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यातले गुणवंत या ठिकाणी या सत्कारासाठी आलेले आहेत. मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातल्या तमाम गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो. त्यांच्या भावी आयुष्याला, त्यांच्या उत्कर्षाला माझ्या वतीनं आणि शिवा परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शिवा. आज दोनशे ऐंशी गुणवंतांचा सत्कार व्यासपीठावरून करण्यात आला आणि हे वेगवेगळ्या क्षेत्रातले गुणवंत होते. या गुणवंत विद्यार्थी सत्काराच्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक माननीय शहाजी उमाप साहेब असतील किंवा शिक्षण संचालक, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब यांच्यासहित शिवा संघटनेचे राज्याचे आणि विभागाचे, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.